राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर sudhakarghare ajit pawar गटात सामील झाले आणि पर्यायानं महायुतीचा एक घटक बनले. लोकसभा निवडणुकांमध्ये मावळमधल्या सहा विधानसभा मतदारसंघांपैकी karjat खालापूर या मतदारसंघात राष्ट्रवादीचं नेतृत्व करत sudhakarghare यांनी महायुतीला बळकट केलं. मावळमध्ये महायुतीमधून शिवसेना शिंदे गटाचे आप्पा बारणे यांना उमेदवारी मिळाली. त्यामुळे महायुतीमधल्या सर्व घटक पक्षांना आप्पा बारणे आणि शिवसेना शिंदे गटाचा प्रचार करत मतांची गोळाबेरीज करायची होती. महायुतीमधले rashtravadi congressचे नेते sudhakarghare यांच्यासाठी ही निवडणूक म्हणजे एक सत्वपरीक्षा होती. अनेक वर्ष विरोधी पक्ष असणाऱ्या शिवसेनेच्या उमेदवाराला निवडून देण्यासाठी जीवाचं रान करणं आणि त्यासाठी कार्यकर्त्यांची बांधणी करणं ह्यात sudhakarghare यांनी तन, मन आणि धन खर्ची पाडलं. लोकसभेची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर कार्यकर्त्यांच्या आढावा बैठकांमधून sudhakarghare आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांनी आप्पा बारणे यांना मताधिक्य देण्यासाठी कार्यकर्त्यांशी संवाद साधला. ठिकठिकाणी पंचायत समिती वॉर्डच्या बैठका घेतल्या आणि जाहीर संवाद मेळावा ठेवत हजारो कार्यकर्त्यांच्या साथीनं महायुतीमधली राष्ट्रवादीची ताकद sudhakarghare यांनी दाखवून दिली. rashtravadi म्हणून घड्याळ या चिन्हासाठी वर्षानुवर्ष काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना धनुष्यबाणाला मतदान करा हे समजावून सांगणं आणि धनुष्यबाणाचा प्रचार करणं म्हणजे सुधाकर घारेंसाठी एक आवाहन होतं. पण त्यांनी प्रयत्नपूर्वक कार्यकर्त्यांशी संवाद साधत ते शक्य केलं. महायुतीमधला प्रामाणिकपणा फक्त बोलून नाही तर प्रत्यक्षात sudhakarghare यांनी करून दाखवला. त्यामुळे आप्पा बारणे यांच्या बाजूनं राष्ट्रवादीची मतं जोडण्यात त्यांचाही मोठा वाटा असणार आहे. राजकारण करताना त्याच राजकारणासोबत, वरिष्ठांच्या आदेशासोबत आणि महायुतीसोबत प्रामाणिक राहून sudhakarghare यांनी कार्यकर्त्यांची मनं जिंकली. ज्या पक्षाविरोधात इतके वर्ष काम केलं त्याच पक्षाच्या प्रचारासाठी कार्यकर्त्यांना सूचना देणं आणि त्यांच्या मनातील संभ्रम दूर करून राजकारणात प्रामाणिकपणासुद्धा महत्त्वाचा आहे हे समजावून सांगणं ही sudhakarghare यांची सत्वपरीक्षा होती आणि त्यात ते पास झाले ह्यात तीळ मात्रही शंका नाही. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.